नमस्कार मित्रांनो, मराठवाडा bail bazar या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आज वार शनिवार आहे. आज वीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजीचा आजचा बाजार अशा प्रकारचा भरलेला आहे. बघून घ्या, मोठ्या प्रमाणात हे बैल बाजारामध्ये आलेले आहेत. लाल कंधार, देवणी, तसेच देवणीमध्ये काळे बा काळे बांडे, पांढरे बांडे, पूर्ण जात कलरचे बैल हे बाजारात आलेले आहेत. आजचा बाजार अशा प्रकारचा मोठ्या प्रमाणात भरलेला आहे, बघून घ्या. तर मित्रांनो, व्हिडिओ खूप छान होणार आहे. व्हिडिओ हा सुरुवातीपासून शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करायला विसरू नका. तर चला मग मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करू. मित्रांनो बघून घ्या, देवणी जोड आहे नंबर एक सारख्या कलरमध्ये. देवणी जोडाचे काय सांगायतो?
एक पंचावन्न.
एक पंचावन्न. दाताला कशी ती आता?
दाताला दोन दोन.
दाताला दोन दोन. मित्रांनो बघून घ्या, दाताला दोन दोन झाले, एक पंचावन्न सांगायचं. कामाला जोड कसं आहे?
कामाला नंबर एक.
नंबर एक.
उपाट्या अवतार कामाची.
बरं बरं. गरीब आहेत का बैल?
गरीब.
बरं. बैलाला कुठं खोडी काय, बट्टा काय?
काय नाही.
काय नाही ना? गाव कोणतं आपलं?
मटनेरवाडी.
मसनेरवाडीचे. बरं. किमतीला बरं कमी जास्त होतील ना?
पटेल.
नंबर सांगा तुमचा.
त्र्याण्णव पंच त्र्याण्णव झिरो नऊ अठरा सत्याऐंशी एकवीस एकवीस खंडू.
त्र्याण्णव झिरो नऊ अठरा सत्याऐंशी एकवीस. नाव काय आपलं? ठीक आहे. पलीकडला कुठला जोड आहे ते बघून घ्या मित्रांनो, मागून पुढून जबरदस्त असा जोड आहे, फुल तयारीवरचा आहे. हाईटला याला जर सारखा जोड आहे, बघून घ्या मागच्या पुढच्या पायामध्ये. मित्रांनो बघून घ्या, पिवळ्या कलरमधला जोड आहे. भया जोडाच काय सांगेल? एक लाख चाळीस हजार. दाताला कसे दात आहे?
चार दस सहा दस.
चार दात, सहा दात. बरं सांगा, एक लाख चाळीस हजार. कमी जास्त होतील ना बरं किमतीला? फायनल कुठपर्यंत सोडायचं तरी?
एक तीसला द्यायचे.
एक तीसला द्यायचे. बरं बरं. मित्रांनो बघून घ्या, सारखा जोड आहे जबरदस्त, शिंगाला खांद्याला पूर्ण सारखा जोड आहे. मागच्या पुढच्या पायात बघून घ्या.
नित्रोड नित्रोड माजलगाव तालुका.
नेतरवाडी माजलगाव का? बरं बरं ठीक आहे. आपल्याच काय सांगायला ते?
एक बावीस.
एक बावीस. मित्रांनो बघून घ्या, एक लाख बावीस हजार सांगायचे. दाताला दोन दोन झाले इथं.
हा, एक रुपया कमी होणार नाही.
दाताला दोन दोन. बरं बरं, एक रुपया कमी होणार नाही.
हा, एक बावीसच घेणार.
बरं बरं, फिक्स किंमत एक बावीस. मित्रांनो बघून घ्या, फुल तयारीचा आहे, जबरदस्त सारखे वर येतं. पायाला बघून घ्या, एकदम पायाला सरळ जोड आहे, फुल तयारीवरचा आहे. का नंबर?
शहात्तर वीस नव्याण्णव एक्क्याण्णव ऐंशी.
शहात्तर वीस नव्याण्णव एक्क्याण्णव ऐंशी. नाव काय आपलं?
पांडुरंग.
ठीक आहे. मित्रांनो बघून घ्या, मागून पुढून जबरदस्त जोड आहे. बघून घ्या मागून पुढून जोड दोन्ही पण एकदम हाईटला ह्याला सारखे तर क्वालिटीमधले जोड आहेत मित्रांनो. पूर्ण तिन्ही पण जोड हे क्वालिटीचे ते. हा देवणी एक आहे, हा पिवळ्या कलरमधून आहे थोडा, आणि हा लाल कंधारमधला. हा दाताला दोन दोन दातात हे. बघा काय सांगत गोऱ्याची?
एक दहा.
एक दहा. दाताला कसे त्या?
आदत.
आदत. मित्रांनो बघून घ्या, आदत वर येते. एक दहा सांगायची किंमत. गरीब आहेत का गोरे?
गरीब गरीब.
बरं.
लेकरा बाळा कोणी धरू द्या.
कामाला कशा कशाला लावलीत बरं?
वक्राला, तिपणीला, कोळपे, कापसाच्या पाळ्या.
बरं. कापसाच्या पाळ्या घातलेल्या आहेत.
हम्म.
बरं बरं. मित्रांनो बघून घ्या, सारखा गोऱ्यांचा जोड आहे, देवणी जातीमध्ये आहे. तर तुमचा नंबर सांगा एकदा.
एकोणऐंशी बहात्तर एकोणसाठ एक्केचाळीस डबल झिरो.
एकोणऐंशी बहात्तर एकोणसाठ एक्केचाळीस Double zero. नाव काय आपलं?
उठो.
ठीक आहे. बरं, दाताला कसे तर?
दाताला चार चार.
चार चार का? काय सांगाय जोडीची किंमत?
एक चाळीस.
एक चाळीस. मित्रांनो बघून घ्या, दाताला चार चार, एक चाळीस किंमत सांगायली. तर बया जोड कामाला कसं आहे?
आम्हाला पक्क्या गॅरंटी लावून देऊ.
पक्का गॅरंटीची ना? बरं. मार्के काय?
सगळी गॅरंटी द्यायची, रुपयावर द्यायची.
बरं, पूर्ण गॅरंटी, रुपया देणार. ठीक आहे. मित्रांनो बघून घ्या, एकदम जबरदस्त जोड आहे. बया नंबर सांगा तुमचा एकदा.
बहात्तर अठरा एकोणीस बत्तीस शहात्तर.
बहात्तर अठरा एकोणवीस बत्तीस शहात्तर. नाव काय आपलं?
छगन जाधव, लोखंडे पिंपळा.
गाव? ठीक आहे. बरं, हे तुमच्यावाला आहे का?
हा.
बरं बरं. मित्रांनो बघून घ्या, लाल कंधारचा जोड आहे, सारखा जोड आहे, बघून घ्या. बरं, काय सांगायची किंमत?
याची एकवीस.
एकवीस. बरं, दाताला कसे तर?
सहा आहे.
सहा सहा. सांगायला एकवीस सांगायचं, फायनल द्यायचा कुठपर्यंत?
देऊ लाखापासून.
लाखापर्यंत देणार. पूर्ण गॅरंटी आहे का बैलाची?
हो, काय गॅरंटी.
बरं. मित्रांनो बघून घ्या, सारखा जोड आहे, पूर्ण गॅरंटीचा आहे. मागून पुढून बघून घ्या, जोड सारख्या हाईटचा, पूर्ण शिंगाल्याला सारखा जोड आहे. भैया तुमचा नंबर सांगा.
चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव त्रेपन्न बेचाळीस वीस.
चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव त्रेपन्न बेचाळीस वीस. नाव काय आपलं?
नरहरी अनिल गिरी.
गाव?
सा सुनेगाव.
ठीक. हे कसे दाताला आता?
चार चार आहे.
दोन्ही चार चार. मित्रांनो बघून घ्या, दाताला चार चार दात झालेला जोड आहे, सारख्या हाईटचा आहे, बघून घ्या. बाय किमतीला काय सांगायचं?
एकवीस.
एकवीस सांगायला.
हो.
बरं, सांगायचे एकवीस, द्यायचे कुठपर्यंत?
कमी रमी गिऱ्हाईकाच्या मनावर.
गिरायकाच्या मना होतील कमी जास्त सौद्याला.
हो.
ठीक आहे. आपला नंबर सांगा एकदा.
शहात्तर सहासष्ट पस्तीस छप्पन झिरो चार झिरो चार चार चार.
शहात्तर सहासष्ट पस्तीस छप्पन झिरो चाळीस का झिरो चार. ठीक आहे. पूर्ण गॅरंटी आहे ना बैलाची?
फुल गॅरंटी, मारणार नाही ते गरीब.
काय मारला काय झालं वापस घेणार ना?
सगळे सगळे भेटे आपण.
ठीक. कुठला जोड आहे?
ते सावंगीचा.
सांगीच आहेत का? बरं बरं. काय सांगायचं जोडीची?
जोडीचे सव्वा लाख.
सव्वा लाख सांगायची इथं.
हो.
बरं, दाती कशी तर?
ती हे सहा ते आले.
हे सहा आहे का? आणि ते पलीकडला आलेला आहे.
हम्म, आलेला आहे.
मित्रांनो बघून घ्या, लाल कंदरमधला एक आहे, पलीकडला बांड्या कलर लाल बांड्यामध्ये आहे. कामाला चांगली आहेत का बरं बैल?
का आम्हाला उभाटे हाणायची.
बरं बरं. गरीब आहेत का दोन्ही?
गरिबी को बायान धरा, लेकरान धरा,
बरं बरं. म्हणजे बायानं कोणी सोडता काय अडचण नाही.
कोणी सोडू द्या, काय ताण नाही.
बरं बरं. मित्रांनो गरीब बैल आहे तर एकदम हाईटला ह्याला जबरदस्त सारखा जोड आहे, फक्त कलर वेगळा आहे दोन्हीमधला, बघून घ्या. पूर्ण हाईटला ह्याला सारखा जोड आहे एकदम. अं, सव्वा लाख सांगायला इथं.
सांगायलो.
बरं बरं. फायनल कुठपर्यंत सोडणार जोड काय?
सोडू ना एक दहाला.
एक दहाला सोडणार का?
हो.
सौद्याला कमी जास्त होते ना आणखीन लाखाची मदत काय?
नाही नाही, मधात नाही होत.
मदत नाही होणार.
नाही.
बरं बरं. नंबर सांगा तुमचा.
नव्याण्णव पंच्याहत्तर चौतीस चौतीस नव्वद नव्वद.
नव्याण्णव पंच्याहत्तर चौतीस चौतीस नव्वद. नाव काय आपलं?
बालासाहेब पटरकर, सावंगी.
बगाव सावंगी. ठीक आहे.
पलीकडला कोणा जोड आहे?
ते आपलाच.
बरं, ह्याची काय सांगायची किंमत?
त्याची पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी हजार. हे कसे दाताला?
हे चार सहा आहे.
चार सहा. कोणता चार आहे?
ते पलकडा चार आहे, हे सहा.
पलीकडला चार, हे सहा झालेलं आहे.
हो
मित्रांनो बघून घ्या, चार सहामध्ये आहे दाताला. पंच्याऐंशी सांगायचे.
हो.
हे कुठवर सोडायचं फायनल?
ते देऊ पंच्याहत्तरला.
पंच्याहत्तरला.
हम्म.
सौद्याला कमी जास्त काय होतील का आणखी त्याच्यात काय?
त्याच्यातून काय कमी आता? पंच्याऐंशी सांगायची आणि पंच्याहत्तरला द्यायची.
पंच्याऐंशी सांगायचे, चार दोन हजार तरी कमी त्याच्यात काय
नाही, त्याच्यात काय होत नाही आता.
होत नाही त्याच्यात.
नाही नाही,
ठीक आहे, चालते, काय अडचण नाही. पूर्ण गॅरंटीची बैल कामाची, मारण्याची.
पक्केचे. हो, कामाची गॅरंटी, मारलं डिवलं झुललं सगळी गॅरंटी देऊ आम्ही.
ठीक आहे मित्रांनो बघून घ्या. बरं बरं, पूर्ण गॅरंटीचे बैल आहेत मित्रांनो, बघून घ्या. जबरदस्त जोड आहे. यांचे काय सांगायचे?
त्याची पंच्याण्णव.
पंच्याण्णव सांगायचे. बरं बरं. दाती कशी ती आता?
त्या दाताला आली,
बरं, बैलाला कुठं बट्टा काय?
काहीच नाही.
बरं, पंच्याण्णव सांगायली तर.
त्या पंच्याण्णव सांगायचे, द्यायचे पंच्याऐंशीला.
बरं, द्यायची पंच्याऐंशीला. पूर्ण गॅरंटी घ्या बैलाची.
हो, पक्की पक्की गॅरंटी.
बरं ठीक.
तिन्ही कोण्या जोडातली जरी म्हणली तर गॅरंटी देऊ.
बरं बरं, तिन्ही जोड गॅरंटीचे तर.
हो.
ठीक आहे मित्रांनो, तीन जोड त्यांच्यावाले आज बघून घ्या. हे लाल कंदरमधला एक आहे, पलीकडला एक जोडीमध्ये लाल एक लाल बांड आहे आणि या जांभळ्या कलरचा हा एक जोड त्यांच्यावाले, तीन जोड त्यांचे. बाबा काय सांगायचं जोडीचे?
ते मामा सांगितले तेच किंमत.
बरं बरं. दाती कशी तर?
जाती नेमकीच होते, बघा ना तुम्ही, हे काय येतं जाते.
बरं, नेमकेच आले. बरं बरं.
यायलेत पोरं जेवायला गेले.
कामाला कसे आहेत बैल?
हां, तिला कालच सुटले ते तिफनीचे गहू पेरला पराठी उपटून काय करा त्याला बोन रडत नाही तर.
बरं बरं बरं. हां हां, हो ना हो ना. बैल गरीब आहेत का दोन्ही?
हो.
नंबर सांगा बरं तुमचा.
नंबर माझा मोबाईल आहे ते वसा वसा जे तालुका जिंतूर, जिल्हा परभणी.
नाही. वसा, तालुका जिल्हा. ठीक आहे, काय
येते.
मित्रांनो बघून घ्या, देवणी जोड आहे, काळ्या बांड्या कलरचा जोड आहे, सारख्या जोडामध्ये. मागून पुढून बघून घ्या.
अरे बापू.
काय सांगायचं जोडाची किंमत?
जो एक इकला आहे हे साठ हजार आहे.
कितला दिलं हे? साठ हजार दिले का? दाताला किती हे?
सहा.
सहा. कुठे दिले हे आता?
इकडे हाळीच्या व्यापारी आहे.
हळीच्या व्यापाऱ्याने घेतलं का? बरं बरं. पलीकडे आहेत काय सांगायचं?
पलीकडे पासष्ट.
पासष्ट सांगायचे. दाताला किती म्हणजे ते?
ते सहाच आहे.
सहाच आहे का? बरं बरं. तुमचा नंबर सांगा ना.
नव्याण्णव सत्तर साठ पंचवीस तेरा.
नव्याण्णव सत्तर साठ पंचवीस तेरा. बरोबर नंबर?
हो.
ठीक. तर बघू या जोडीतला एक बैल दिलेला आहे आणि एक आहे यांच्याकडे सध्या आता. गरीब आहेत का बैल?
हो, गरीब आहे.
बरं, कामाला चांगले आहेत का?
कामाला उमाटे लावून घ्यायचं.
बरं बरं.
दोन दात आहे.
दाताला दोन झालेले का? काय सांगायची किंमत?
साठ हजार.
साठ हजार. बरं, कामाला लावलेलं आहे ना?
आम्हाला लावून गरीब गॅरंटी. हां, पुरं.
बरं.
गरीब गॅरंटीचं त्याची होय.
हे हां पासष्ट.
त्याचे पासष्ट सांगायचे.
दाताला कसं आहे ते?
दोन आदत होते.
आदत आहे का ते? कामाला लावलं आहे का ते?
कमाल पकाय समजा गरीब गॅरंटी.
बरं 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 बरं. नंबर सांगा तुमचा.
पंच्याण्णव सातशे न्याण्णव सातशे न्याण्णव आठशे न्याण्णव त्रेसष्ट.
पंच्याण्णव किती? सातशे नव्याण्णव आठशे नव्याण्णव त्रेसष्ट. नाव काय आपलं?
विनायक कराळे, खराब धानोरा.
गाव? ठीक आहे. पूर्ण गॅरंटी आहे ना?
पुरी गॅरंटी एका रुपयावर.
ते रुपयावर देण्याचे बैल मित्रांनो बघून घ्या सारखे. तर मित्रांनो बघून घ्या, लाल कंधारमधला जोड आहे. काय सांगा जोडाची किंमत? एकवीस का? हम्म. आहे. मित्रांनो बघून घ्या, नंबर एकचा लाल कंधारमधला जोड आहे. किमतीला काय म्हणजे एकवीस ना? बरं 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 बरं.
हा होते ना.
नंबर सांगा तुमचा, मोबाईल नंबर सांगा. तुम्ही सांगा नंबर. मित्रांनो यांच्यावाला नंबर घ्या, एकोणनव्वद नव्याण्णव त्रेचाळीस झिरो दोन सत्तावीस हा त्यांचा नंबर आहे. मित्रांनो बघून घ्या, लाल कंधारमधल्या गोऱ्यांचा जोड आहे. भैया जोडाची काय सांगायचं?
हा सांगायची पंच्याहत्तर पंच्याहत्तर हजार सांगायचे.
काय सांगायचं जोडाची? हा पंच्याहत्तर सांगायची. बरं बरं. दाताला कसे ते?
दाताला अवदात आहेत.
दोन्ही आदत.
हो,
मित्रांनो बघून घ्या, आदत गोरे तर पंच्याहत्तर हजार सांगायले. तर कामाला लावलेत ना सगळ्या?
कामाला गाडीला वकराला.
गाडीला वगैरे लावले इथं.
हो, कमी रमी देऊन टाकू.
बरं. पंच्याहत्तर सांगायचे. फायनल कुठपर्यंत सोडायचं आहे?
हा, फायनल देऊ कमी रमी काय.
फायनल कुठपर्यंत सोडायचं आहे? कमी जास्त होते.
हो,
बरं. नंबर सांगा तुमचा.
एकोणनव्वद नव्याण्णव ब्याऐंशी अठ्ठेचाळीस चौवेचाळीस.
एकोणनव्वद नव्याण्णव ब्याऐंशी अठ्ठेचाळीस चौवेचाळीस. नाव काय आपलं?
ज्ञानोजी गंगाधर बोबडे.
बरं ठीक. हे आपल्यावालाच आहे पलीकडं.
हो,
त्याचे काय सांगायले?
याचे का?
हां एकाचे.
याचे पन्नास हजार. हा, हे चार दात आहे.
दाती कसं आहे हा? चार दात. पलीकडं दोन.
पलीकडा दोन आहे,
त्याचे काय सांगायले?
त्याची पंचेचाळीस हजार.
पंचेचाळीस हजार. कामाला लावली का ती?
हा, गाडी
बरं. हलक्या कामाला लावली असेल. मित्रांनो बघून घ्या, दोन जोड त्यांच्यावाले.
ते बघा की तुम्ही सांगा.
मित्रांनो बघून घ्या, एक लाल गवळ्या कलरचा, एक लाल मांडा कलरचा. बघून घ्या बैल. दाताला कशी ती आता?
सहा सहा आहेत.
सहा आहेत का? काय सांगित किंमत?
याची एक लाख.
एक लाख. बरं सांगा एक लाख. कमी जास्त होतील ना किमतीला?
हो, होते होते.
बरं मित्रांनो बघून घ्या, एक लाख सांगित, कमी जास्त होतील किमतीला. गॅरंटी का पूर्ण कामाची मारण्याची?
हो, पूर्ण गॅरंटी.
बरं बरं. हे जोडाची
त्या जोडाचे पंच्याऐंशी हजार.
पंच्याऐंशी. दाती कशी ते?
हे सहा सात आहेत.
दोन्ही सहा सहा झालेली.
हो, कामाला उभाट्या चालते, फुल गॅरंटीचे.
मित्रांनो बघून घ्या दाताला. बरं. उभाट्या चालेल कामाला.
हो, उभाट्या चालते.
बरं. गरीब आहेत का दोन्ही?
हो, दोन्ही गरीब आहेत. लेकरांना धरू द्या.
बैलाला कुठं बट्टा काय खोडी काय काही नाही ना?
नाही नाही, काहीच नाही, काहीच काहीच नाही.
बरं. नंबर सांगाय ना.
शहाण्णव एकोणनव्वद झिरो दोन छप्पन बत्तीस.
शहाण्णव एकोणनव्वद झिरो दोन छप्पन बत्तीस. ठीक. मित्रांनो बघून घ्या, दर बाजारी असतात यांच्याकडे बैल, पूर्ण गॅरंटीची बैल मिळून जातात. मित्रांनो बघून घ्या, सारख्या कलरचा जोड आहे.
मित्रांनो बघून घ्या, देवणी जोड आहे. त्याची काय सांगायचं?
याची पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी. दाताला कशी ती?
दाताला लागले.
दाताला आली ना? बरं. ह्याचे ते नाही का आपला?
ते नाही दोन
बरं बरं. कामाला चांगलं आहे का हे?
हो का
बरं. गरीब आहेत का बैल? बटा काय बैलाला काही नाही ना? कामाची मारण्याची पूर्ण गॅरंटी आहे?
पूर्ण
बरं. नंबर सांगा तुमचा एकदा, सांगा. एक
एक्क्याण्णव आपले दोन चार चार अरे अकरा झिरो सात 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 तीनदा
सांगा. झिरो झिरो सात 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 सतरा एक्क्याण्णव.
हां सतरा एक्क्याण्णव. हां मीडियावर.
मित्रांनो, तुम्हाला जर तुमच्या बैलांच्या शिंगाचं काम असेल किंवा खुरं तोडायचे असेल तर बाजारात जर तुम्हाला काही असं काम करायचं असेल तर हे यांच्याकडून काम करायला काय अडचण आहे मित्रांनो. पूर्ण खात्रीशीर काम करतात आणि गॅरंटीचं काम आहे पूर्ण यांचं. आपलं नाव काय?
धोंडीराम सोनाजी कांबळे, कैलासवाडी.
गाव कुठलं आपलं? कैलासवाडी ना? बरं बरं बरं. काय रेट आहे शिंग हे उपटायला काय?
शिंग उपटाला पाचशे रुपयाला गोर आहे.
पाचशे रुपयाला वर आहे का? खुरं हे तोडायला काय रेट आहे बरं?
तो तोडाला चार पाय चारशे रुपये.
चार पाय चारशे रुपये. बरं. मित्रांनो, पूर्ण काम चांगलं करतात, कारण स्वतः आपल्याला अनुभव आहे. आपण स्वतः आपले जे वळू आहेत आपल्याकडे, त्या वळूचे शिंग पण उपटले, त्यांचे खुरं पण तोडलेत. पूर्ण काम हे आपण त्यांच्याकडून केलेलं आहे. जर तुम्हाला काही बाजारात काम असेल किंवा तुमचं गंगाखेडच्या जवळपास गाव असेल किंवा परभणी जिल्ह्यात असेल, जर काही काम करायचं असेल तुम्हाला यांचा नंबर घेऊन देतो. मामा, तुमचं नाव सांगा, नंबर सांगा एकदा.
धोंडीराम सोनाजी कांबळे, शहाण्णव सदोतीस पासष्ट चोपन्न सत्तर
मोबाईल नंबर शहाण्णव सदोतीस पासष्ट चोपन्न सत्तर ना?
पासष्ट चोप चोपन्न सत्तर.
ठीक आहे. मित्रांनो बघून घ्या, सारख्या कलरमधला जोड आहे, काळ्या कलरमधून गोरे आहेत. काय सांगाय जोडीची किंमत?
एक चाळीस.
एक चाळीस का?
हां, दोन चार.
दाताला कशी ती आता? दोन चार. कोणता दोन आहे याच्यातला?
हे दोन हे चार.
पलीकडला दोन आहे आणि हे चार झालेले का?
हां,
मित्रांनो बघून घ्या, दाताला दोन दात चार दातमध्ये आहे इथं. किमतीला काय म्हणली भाई?
एक चाळीस.
एक चाळीस सांगायची.
हां, एक लाख पंचवीस तीस कुठे द्यायचे.
आणि द्यायचे कुठपर्यंत आपल्याला? एक पंचवीस तीसपर्यंत द्यायचे. नंबर सांगा तुमचा.
नव्याण्णव एकवीस झिरो आठ सत्तावीस एकोणीस एकोणीस.
नव्याण्णव एकवीस झिरो आठ सत्तावीस एकोणीस. नाव काय आपलं?
बालाजी फुकाने, मानकादेवी, तालुका जिल्हा परभणी.
गाव? ठीक, जिल्हा परभणी. नंतर बघून घ्या मागून पुढून जोड. पूर्ण गॅरंटी आहे ना जोडीची, कामाची मारण्याची?
हो हो हो.
ठीक. हां मित्रांनो बघून घ्या, सारखा जोड आहे, पूर्ण गॅरंटी नाही सांगायचं मालक. सारख्या कलरमधला जोड आहे.